सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीसाठी विविध राजकीय नेत्यांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला.
सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवारी चुरशीनं मतदान झालं. यावेळी विविध राजकीय नेत्यांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट तालुक्यातील चिंचोली मै इथं मतदान केलं. तसंच आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि त्यांच्या पत्नी शांभवी कल्याण शेट्टी यांनी हन्नूर इथं मतदान केलं. MIMचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान रिपाई आठवले पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. माजी महापौर तथा माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी पत्नी सुप्रीता, मुलगा विश्वशंकर यांच्यासमवेत मतदान केलं. दरम्यान जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनीही आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी लिटल फ्लॉवर स्कूल मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी मतदानाचा हक्क बजावला, तर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपल्या पत्नीसह मतदानाचा हक्क बजावला. सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी त्यांच्यासमवेत पत्नी रुपाली राठी, मुलगा राघव राठी, रामानुज राठी यांनी दमाणी विद्यामंदिर इथं मतदानाचा हक्क बजावला. प्रिसिजन उद्योग समूहाचे अध्यक्ष यतीन शहा आणि प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा तसंच प्रिसिजन उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक करण शहा यांनी लिटल फ्लॉवर स्कूल इथं मतदान केलं. सोलापुरातील क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक लक्ष्मण कोळी, सुनील बुरबुरे आणि सुनील कोंडा यांनी मतदानाचा हक्क बजावला. काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनीही मतदानाचा हक्क बजावला. एकंदरीतच मंगळवारी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं.